गरम तव्यावर टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरामध्ये धनसंपत्ती वाढेल. तर नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनामध्ये होत असतो होत असतो अशा बदलांशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश जर तुमचा विश्व वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही तितक्याच महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघरातही एक वास्तूचे नियम पाळावेत, कारण हृदयाचे हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीमध्ये कोणतीही निष्काळजीपणा कधी करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी, माता घर माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधी अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या अशा काही वस्तूंचा संबंध आहे तो म्हणजे तवा. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये दररोज आपण वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुली मुलीला देखील जा जहाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला कधी तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते असे म्हणतात. आपल्या घराची सुख समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत ज जोडला जाणारा ज जोडला झालेला म्हणजे तवा हेही तितकेच खरं आहे. कारण स्वयंपाकघरामध्ये आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न असते तसे मन असते असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात नेहमी वास्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः म्हणजे स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या भांड्याचा विचार केला तर तुमच्या जीवनामध्ये अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. खराब तवा कधीही वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना घराब खराब तवा कधी वापरू नये. अशा त्या अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलेले तर ते घराच्या प्रामुख्यावर सर्वात मोठा हानिकारक ठरते. यामुळे घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हानी आणि निराशा होतो. जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर ते वापरू नका. असं केल्याने तुमच्या जीवनामध्ये आर्थिक नुकसान तुम्हाला सहन करावं लागेल. पॅन तुमचं नशीब ब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात आ अडचणी आणू शकतात. त्यामुळे थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू लागतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि आणि नंतर खा. तुटलेला किंवा वाकडा तवा किंवा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा कधीही वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनामध्ये आर आर्थिक तंगी आणू शकते. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यासाठी अगोदर या अगोदर मी तुम्हाला सर्वात विनंती करते की या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. रात्री गॅसवरती तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील कामं संपवून रा तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे का असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि यामुळे घरामध्ये अन्न आणि पैशाची कमतरता भासते. जेवण बनवल्यानंतर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नदेवता प्रसन्न होतात आणि तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावरती स्वच्छ करावा. असे मानले जाते की आर्थिक अधिक चांगले साफ करण्यास मदत होते. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीनसारखे तवा होईल. तुम्ही ज तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका टाव्या टाळाव्यात. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर रोटी शिजवू नये. असं केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि त्यामुळे घरामध्ये आजारपण येऊ शकतं. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने कधी घासू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. तवा जळला असेल तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्यासारखं कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवर उतरवल्यावर लगेच त्यात कधी पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्राच्या नुसार असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे घरात तव्यावर पाणी टाकले तर हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम पाणी गरम तव्यावरती पाणी चरचर आवाज येणे या आवाजामुळे घरात न नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या ऊर्जेच्या घरातील सदस्याचा आरोग्यावरती वाईट परिणाम होऊ शकतो. तवा कधी उघड्यावर ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय तर कुणालाही दिसणार नाही याची खात्री नक्की घ्यावी.
तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजामध्ये तुमचा मान सन्मान कमी होत असेल किंवा तुम्हाला कधी मोठ्या समस्याचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे कधी लक्ष दिलं पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे अधिक आर्थिक स्थिती जास्त प्रभावित नाही, त्याने घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर नेहमी सदस्यांसाठी रोटी बनवण्याआधी पहिली रोटी गायीसाठी काढावी आणि त्यामुळे आपल्या घरातील दरिद्रता राहत नाही. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर तुम्ही दोन चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव तुमच्या घरामध्ये नेहमी राहते. माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघी दोघी प्रसन्न होतात आणि अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, त्यामुळे घराच्या घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घड्या घडण्याची शक्यता असते. त्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होऊ शकतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो स नेहमी सरळच ठेवावा. खरं तर तव्याच्या संबंधित राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, याला कधीही उभा ठेवू नये. तव्यावर पोळी आणि भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ घाला मीठ टाकून टाकावे. असं केल्याने घरात कधी धनधान्याची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तवा कधी अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर पूर्ण करून ठेवावा, स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरामध्ये दरिद्रता येते. तवा गॅसवर कधी रिकामा ठेवू नये. असे केल्याने असे मानले जाते की त्यावर शिजून झाल्यावर शेल्फवर आणि गॅसजवळच्या कुठेतरी बाजूला ठेवावा आणि थंड रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते की असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेला आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्हीही रोज अशा काही गोष्टी करू शकता का, त्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मी धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या प्रभावाने कृपेने धनाची प्राप्ती होते. असे मानले जाते की अशा परिस्थितीत काही कामं क सांगणार आहोत तर जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आणि आपल्याकडे आपल्याकडे भरपूर पैसा असावा असं सर्वांना वाटते. आपण श्रीमंत, आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावी असे सर्वांना वाटते. त्यामुळे सर्वांच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश काही येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी पैसे खूप मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात ज्यांना कितीही कष्ट केले तर भरपूर मेहनत घेतली तर त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही. म्हणून तुळशी मातेला लक्ष्मीच्या संबंधित मानले जाते. अशा स्थितीमध्ये रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदते. शास्त्रानुसार दान प दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागणार लागत नाही. या दिवशी उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास केला तर खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा देव देवी लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून भगवान म्हणून लक् शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणामध्ये किंवा मुख्य दरवाजावरती, प्रवेशद्वारावरती दिवा नक्की लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावरती राहते. हे एक काम रोज नक्की करा. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी कधीही वास करत नाही. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी नेहमी घर स्वच्छ ठेवत चला. तर मित्रांनो, तव्याविषयी वास्तूचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ए ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.